आज मी आता चंपाल रोडा कलर्चा जे भवन असा त्याच्या फुडल्यान एक हंगर एक पोर्ट स्ट्रक्चर असा हे जे स्ट्रक्चर असा ते बरेच कतूरितात जे हसर सरकारन हे रिपेरींग केला पेंटींग केला आणि हे आता हंगर एक पर्यटकांना लागून जे सर्वित केले आह हे हर असे त्यांच्या साडीक बात घातलेले असतात आणि हे आता पाव लागला म्हणजे आणि भसर सरले जे पळता जे हे स्ट्रक्चर सारखे मोडलेले दिसतं ते थंचर केले तसे थंड बोसा पडल्यान आणि हे असा सिमेंट असा ती सकल पडलेली असा आणि थंसरसून ते घराकडे पंता उदक पण ते दिसतं एक असे म्हणतात की सरकार स्मार्ट कमी करून पैसे कशी झाल्या ते पळतात आणि ह्या हातून एक हे एक ओल्ड स्ट्रक्चर हातून त्याची भर पडल्या आणि त्याची स्थिती एक अशी वाईट झाल्या की ह्या ह्या स्ट्रक्चरचे स्ट्रक्चर सरकार आणि संबंधता लक्ष दिवचे आणि हे स्ट्रक्चर वीन सारखे करून त्या लोकांच्या आणि सायडीक भाग जे आहात लाक ते लाकडी बी मोडक्या वसून पडलेले असतात त्यात ते बसले बसल्यापासून आता ते उडक पडतले म्हणजे पावसात ते कसलेले असतात तिची मरमपट्टी गर्दी तसंच त्याला लागून सगळ्यांना विरोध करत व्हिडिओ आवडले जर शेअर करत लाईक करात सबस्क्राईब करात धन्यवाद